मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखाद्या लीडरच्या पदावर असता तेव्हा तिथे हे गरजेचे होऊन जाते की जे लोक तुमच्यासोबत काम करत आहेत त्यांनी तुमची इज्जत करावी, तुम्हाला मान द्यावा. पण मान हा घेतला नाही जात किंवा कोणाकडून तो जबरदस्ती मिळवला नाही जात, तर तो कमावला जातो. इज्जत कमावली जाते. काही लोकांचा हा भ्रम आहे की ते एका लीडरच्या पदावर आहेत तर सर्व लोकांनी आपोआप त्यांना मान दिला पाहिजे किंवा इज्जत दिली पाहिजे, मग भलेही त्यांची वागणूक कशीही असो. आता बघा, अशा वेळी लोक समोर दाखवण्यासाठी तुमची इज्जत करतील, तुम्हाला मान देतील, पण मनातून होऊ शकते की ते तुम्हाला शिव्या देत असतील किंवा वाईट बोलत असतील किंवा त्यांच्या मित्रांमध्ये ते तुमच्याबद्दल वाईट बोलत असतील. आणि हो, फक्त लीडरशिपची गोष्ट नाही आहे, तर तुम्हाला वाटत असेल की तुमची प्रत्येक ठिकाणी इज्जत केली जावी, मान ठेवला जावा, मित्र असो, फॅमिली असो किंवा एखादा अनोळखी व्यक्ती असो, त्याने तुमची इज्जत करावी. लोक तुमच्या कामाच्या सवयीची किंवा तुमच्या इंटेलिजन्सची इज्जत तर करू शकतात, पण इज्जत ही इथपर्यंतच मर्यादित नाही आहे. जर तुम्ही एक माणूस म्हणून लोकांची इज्जत मिळवता, त्यांचा मान मिळवता, तर तुम्ही एक यशस्वी व्यक्ती आहात. तर आज मी तुम्हाला सहा अशा गोष्टी सांगणार आहे, जर तुम्ही त्या फॉलो केल्या तर तुम्ही कोणाकडूनही मान मिळवू शकता. एक रिक्वेस्ट ही आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला शिकूया. तर इज्जत मिळवण्याचा पहिला मार्ग आहे बी काइंड. ज्याला पण तुम्ही भेटत आहात त्याच्यासोबत नेहमी तुम्ही नम्र वागणूक ठेवली पाहिजे. मग ती तुमची बायको असेल, नवरा असेल किंवा बाहेर दुकानावर भेटलेला एखादा अनोळखी व्यक्तीही का असेना. मला माहिती आहे की हे बोलणं सोपं आहे, पण जर तुमचा दिवस खराब जात असेल तर हे सर्व करणे खूप कठीण आहे. तुम्ही हा व्हिडिओ यासाठीच बघत आहात कारण की तुम्हाला वाटते की लोकांनी तुमची इज्जत करावी. असेच सर्वजणांना वाटते की लोकांनी त्यांची इज्जत करावी. तुम्ही शांतपणे आणि नम्रपणे वागण्याच्या संधीवर लक्ष दिले पाहिजे. जसे की तुम्ही कॉफी शॉपचा दरवाजा उघडू शकता त्या व्यक्तीसाठी जो तुमच्या मागे उभा आहे, किंवा दुकानात पहिले जाण्यासाठी एखाद्याला रस्ता देऊ शकता, स्माईल करू शकता, प्लीज आणि thank you या शब्दांचा वापर करू शकता. डिलिव्हरीवाला जर तुमच्या घरी येऊन पार्सल देतोय तर त्याला गृहीत धरू नका की हे तर त्याचे कामच आहे, तर त्याला सुद्धा thank you बोला. जेव्हा पण शक्य असेल तेव्हा thank you आणि प्लीज या शब्दांचा वापर करा. नंबर दोन, ॲक्ट रिस्पेक्टफुली. अनादरपूर्वक वागणूक ठेवू नका. जसे की एखाद्यासोबत बोलताना इकडे तिकडे बघणे किंवा फोनमध्ये लक्ष घालणे किंवा समोरच्याच्या बोलण्याकडे लक्ष न देता मध्येच दुसऱ्या कोणासोबत बोलायला सुरुवात करणे. या अशा कृती ना फक्त अनादरपूर्वक आहेत तर तुम्हाला तुमच्या अडचणी सोडवण्यापासून पण थांबवतात आणि हे समोरच्याच्या मनात तुमची इमेज कायमस्वरूपी खराब करून टाकते.
तुम्ही आदरपूर्वक समोरच्याचे बोलणे ऐकून घ्या, भलेही त्याचे म्हणणे तुम्हाला पटत नसेल, पण प्रत्येकाला वाटते की त्याचे म्हणणे हे ऐकले जावे. जरा विचार करा की तुम्हाला कसे वाटेल जेव्हा तुमची एखादी अडचण असेल आणि तुम्ही बोलत असाल आणि समोरचं तुमचे बोलणे ऐकण्यात अजिबात इंटरेस्टेड नसेल. नंबर तीन, लिसन वेल. जेव्हा तुमच्यासोबत कोणी बोलत असेल तेव्हा तुम्ही तुमचे मत आणि विचार बाजूला ठेवून समोरच्याचे बोलणे सक्रिय होऊन ऐकले पाहिजे की तो तुम्हाला काय समजावण्याचा प्रयत्न करत आहे. मी बघितले आहे की लोक समोरच्याचे बोलणे ऐकतच नाहीत, मध्ये मध्येच त्यांचे बोलणे बोलत असतात आणि बहुतेक लोक समोरचा जेव्हा बोलत असतो तेव्हा त्याला लक्षपूर्वक ऐकण्याऐवजी त्याच्या मनात हा विचार करत असतात की आता यावर त्यांनी काय बोलले पाहिजे आणि मग ते त्यांची गोष्ट ऐकवायला सुरुवात करतात. आपली गोष्ट ऐकवण्यापेक्षा तुम्ही समोरच्याला असे प्रश्न विचारले पाहिजे की ज्यामुळे तो अजून जास्त बोलण्यासाठी प्रोत्साहित झाला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही दुसऱ्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकता त्यावेळी तुम्ही त्यांना ते मौल्यवान आणि महत्त्वाचे असल्याची जाणीव करून देता, ज्याच्या बदल्यात ते सुद्धा तुमच्यासाठी तशीच भावना ठेवतात. तर ऐकल्याने सुद्धा तुम्ही मान आणि इज्जत मिळवू शकता. नंबर चार, don't make an excuses. तुम्ही तुमच्या कृतीची जबाबदारी घ्या. काही परिस्थिती सोडल्या तर कारणे देण्याचा काहीच अर्थ नसतो. जर तुम्ही उशीर केला आहे तर तो यामुळे केला आहे की कदाचित तुम्ही तुमच्या वेळेचे योग्य नियोजन केलेले नसेल. जर तुम्ही तुमचे काम पूर्ण नाही केले तर चान्सेस आहेत की तुम्ही तुमच्या कामावर फोकस नसेल केले किंवा तुम्ही गरज नसलेल्या कामांमध्ये व्यस्त असणार. आपल्या चुकांचा स्वीकार करा आणि चुकांवर नेहमी पश्चाताप करण्यापेक्षा तुम्ही नवीन संधी बघा आणि पुढे निघा आणि आधीपेक्षा अधिक चांगले काम करण्याचे वचन द्या आणि कामाला लागा. जे लोक स्वतःची चूक मान्य करत नाहीत अशा लोकांची तुम्ही respect करता का? मला कमेंट करून सांगा. नंबर पाच, let go of अँगर. राग धरून ठेवल्याने किंवा एखाद्याबद्दल बदल्याची भावना ठेवल्याने तुम्हाला सोडून त्यात कोणाचेही नुकसान होत नाही. राग दाबून ठेवू नका. स्वतःला राग येण्यासाठी परवानगी द्या. काही सेकंदासाठी रागवा, पण नंतर त्यापुढे जाऊन ज्या परिस्थितीवर तुम्ही रागावले आहात तिला नीट करण्यासाठी काम करा. जर तिला नीट करणे तुमच्या हातात नाहीये तर तुम्ही त्या परिस्थितीला मागे सोडा आणि नीट पुढे निघा. एका परिस्थितीवर अडकून राहिल्याने, पश्चाताप करत राहिल्याने, रागवत राहिल्याने काही फायदा नाही होणार. या तणावामुळे चिंता वाढते, ज्यामुळे तुम्हाला आरोग्यासंबंधी अडचण येऊ शकते. कोणीच इथे परिपूर्ण नाहीये आणि खूप अशी कामे इथे बिघडून जातात. इतरांना आणि स्वतःला परवानगी द्या यातून रिकवर होण्यासाठी आणि एक नवीन टार्गेटवर फोकस करा. तर माफ करा, विसरून जा आणि पुढे निघा. नंबर सहा, बी विलिंग टू चेंज.
जिद्दी असणे तुम्हाला कुठेच घेऊन नाही जाणार. हे लक्षात ठेवा की बदल हा निसर्गाचा नियम आहे. बहुतेक लोक हे त्यांच्या जुन्या मान्यता, रूढी, परंपरांवर अडकलेले असतात. करेल तर हेच काम करेल आणि अशाच प्रकारे करत राहील, ही अशी त्यांची विचारसरणी. भलेही त्यांच्या जुन्या पद्धती आता काम करत नसतील, पण तरीही ते त्यांच्यावरच अडकून राहतात आणि स्वतःचे नुकसान करून घेत राहतात. तुम्ही मेहनत करत राहिली पाहिजे. एक माणूस म्हणून स्वतःची ग्रोथ करण्यासाठी नवीन स्किल शिका, नव्या ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न करा आणि खास करून तुम्ही तुमच्या ॲटोमॅटिक बिहेवियरवरती लक्ष द्या आणि त्याला सुधरवा. लक्ष द्या, जेव्हा तुम्ही एखाद्यासोबत बोलत असणार तेव्हा तुम्ही कसे उभे राहता, कसे बघता, कसे बसता, तुमची बॉडी लँग्वेज कशी असते. जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही काय करता, काय तुम्ही नेहमी मूर्खासारख्या गोष्टी तर नाही करत ना? या गोष्टींवर लक्ष द्या आणि त्यात सुधार करण्याचा प्रयत्न करा. जसे जसे तुम्ही एक उत्कृष्ट व्यक्ती बनत जाणार तस तसे तुम्ही दुसऱ्यांचा मान आणि इज्जत मिळवू लागणार आणि या तुमच्या चांगल्या कामासाठी स्वतःला शाबासकी द्यायला विसरू नका. जेव्हा गोष्ट मान्यता, रूढी परंपरेला तोडण्याची असते, त्यांना बदलण्याची असते, तेव्हा एक चांगला मित्र आणि पुस्तकांचा यात खूप मोठा वाटा असतो. चांगली पुस्तके वाचत राहा. तर आता तुम्ही करा व्हिडिओला लाईक आणि मी करतो या व्हिडिओला समराईज. नंबर एक, बी काइंड. लोकांना नम्रपणे भेटा, मग ते कोणी अनोळखी व्यक्ती का असेना. तुम्ही संधी शोधा की कसे तुम्ही लोकांना तुमचा नम्रपणा दाखवू शकता. नंबर दोन, ॲक्ट रिस्पेक्टफुली. जेव्हा कोणासोबत बोलत असाल तेव्हा इकडे तिकडे नका बघू. तुमचा मोबाईल सारखा सारखा चेक नका करू किंवा कोणा तिसऱ्यासोबत बोलत बसू नका. फक्त समोरच्याचे ऐका. नंबर तीन, लिसन वेल. तुमची गोष्ट सांगत बसण्यापेक्षा समोरच्याचे बोलणे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे आणि त्याला असे प्रश्न विचारले पाहिजे की ज्यामुळे तो अजून जास्त बोलेल. नंबर चार, कारणे नका देऊ, जबाबदारी उचला. तुमच्या कृतीची जबाबदारी घ्या. तुम्ही तुमचे काम पूर्ण नाही केले तर यात तुमच्या मित्राचा दोष नाही आहे ज्याने तुम्हाला कॉल केला आणि एक तासभर तुमच्यासोबत बोलत राहिला. तर यात चुकी तुमची आहे की तुम्ही त्याला हे नाही बोलले की यार मी बिझी आहे, खूप महत्त्वाचे काम करत आहे, तर आपण थोड्या वेळाने बोलूया. तर तुमच्या कृतीची जबाबदारी घ्या. नंबर पाच, let go of अँगर. राग दाबून ठेवू नका. रागवायचा आहे तर रागवा काही वेळेसाठी, पण नंतर लक्ष द्या त्या परिस्थितीला नीट करण्यावर ज्यामुळे तुम्हाला राग आला होता. जर हे तुमच्या हातात नाही आहे तर त्याला जाऊ द्या आणि पुढे निघा. नंबर सहा, बी विलिंग टू चेंज. बदल करण्यासाठी तयार राहा. हे लक्षात ठेवा की जर तुमची ग्रोथ होत नसेल तर तुम्ही संपत आहात. नव्या गोष्टीसाठी तुमचा मेंदू नेहमी उघडा ठेवा. नवीन स्किल शिका, नवीन पुस्तके वाचा, नव्या लोकांना भेटा. Thanks for watching. नमस्कार.